आम्ही दिल्ली कमिशनरांकडे पण गेलो. दिल्लीतले तिन्ही कमिशनरांना आम्ही भेटलो. दिल्ली कमिशनरांना भेटल्यानंतर दिल्लीतल्या कमिशनरांनी हात झटकले, काही सगळं तिकडं खाली आहे, आम्ही फक्त विधानसभेचं आणि लोकसभेचं बघणार, त्याच्या पलीकडे काय आम्ही बघणार नाही. ते म्हणजे हा टोलवाटोलीचा जो प्रकार आहे तो काही आम्हाला योग्य वाटला नाही. कोर्टाने पण विचार करण्याची आवश्यकता. सुप्रीम कोर्ट कधी असं बोलणार नाही की याद्यांमध्ये जो काय घोळ आहे तो घोळ तसा ठेवा. काय संविधानाने तसं काही सांगितलेलं नाही ना, स्वच्छ यादी पाहिजेत.
मनसेने एक भूमिका घेतली होती की जिथे दुबार मतदान मतदार दिसेल त्याला ठोका, म्हणजे त्या पवित्र्यावरती ठाम आहे मनसे.
त्या बाबतीमध्ये क्लिअर कट साहेबांनी आदेश दिलेले आहेत काय की जर अशा प्रकारचा जर कोणी दुबार मतदान करण्याचा प्रयत्न केला तर त्या बाबतीमध्ये आदेश पक्षाचा आलेला आहे.
नमस्कार, Lokmatमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. खरं पाहायला गेलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते गेल्या काही दिवसांपूर्वी दिल्लीमध्ये गेले होते. खरं पाहायला गेलं तर राज्य निवडणूक आयोगाच्या भेटीनंतर केंद्रीय निवडणूक आयोगांची भेट घेतली. नेमकं तिथे काय मांडलं गेलं, नेमकं तिथे या मनसे नेत्यांच्या माध्यमातून काय सांगण्यात आलं, आपल्यासोबत त्या त्या संदर्भात अधिक संवाद साधण्यासाठी बाळा नांदगावकर आहेत. सर, नेमके दिल्लीमध्ये गेलात, एकंदरीत जेवढ्या पक्षाच्या बैठका होत नाहीयेत तेवढ्या आता निवडणूक आयोगासोबत आपल्या भेटीगाठी वाढल्या, त्या बैठका होत आहेत. त्या बैठकींमध्ये नेमकं काय मांडलं जात आहे? कारण की बैठकी जेव्हा मनसेच्या अधिकृत कोर कमिटीच्या बैठका पार पडत होत्या, सकाळ ते संध्याकाळपर्यंत त्या बैठका सुरू होत्या, तेव्हा आम्हालाच प्रश्न पडलेला की नेमके मनसैनिक काय करतायत, परंतु ते मोर्चामध्ये उलगड उलगडलं सगळं. कारण की जो काही जी दुबार मतदारांची यादी ती संपूर्ण राजसाहेबांनी दाखवली होती, त्या संदर्भात अनेक जे ते पुढे पुरावे जे ते सादर करण्यात आले. निवडणूक आयोग काय म्हणतंय, केंद्रीय निवडणूक आयोग काय म्हणतंय?
एकंदरीत भारतीय संविधानुसार संविधानानुसार आणि लोकशाही मार्गाने ज्या ज्या गोष्टी करायच्या त्या त्या करण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. आमची प्रामाणिक मागणी काय होती की जो याद्यांमध्ये घोळ आहे तो दुरुस्त करा, याद्या शुद्ध करा, जो दुबार मतदारसंघ मतदार आहे ते त्याची गाळणी करून टाका आणि ते स्वच्छ करा आणि निवडणुका घ्या. आणि माझं मतदान कोणाला गेले हे मला कळलं पाहिजे म्हणून व्ही व्ही पॅटचा पण वापर करा आणि एस एस आर लागू करा, अशा आमच्या मागण्या होत्या. आणि त्या मागण्यांसाठी आम्ही रितसर चोकलिंगम साहेबांना भेटलो, दिनेश वाघमारे साहेबांना भेटलो, त्याच्यानंतर दोन्ही आयुक्तांना एकत्र भेटलो, त्याच्यानंतर आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्याच्यानंतर आम्ही मोर्चा प पब्लिकचा काढला आणि त्याच्यानंतर आम्ही दिल्ली कमिशनरांकडे पण गेलो. दिल्लीतले तिन्ही कमिशनरांना आम्ही भेटलो. दिल्ली कमिशनरांना भेटल्यानंतर दिल्लीतल्या कमिशनरांनी हात झटकले, काही सगळं तिकडं खाली आहे, आम्ही फक्त विधानसभेचं आणि लोकसभेचं बघणार, त्याच्या पलीकडे काय आम्ही बघणार नाही. ते म्हणजे हा टोलवाटोलीचा जो प्रकार आहे तो काही आम्हाला योग्य वाटला नाही. म्हणजे लोकशाही मार्गाने आम्ही न्याय मागण्याचा प्रयत्न करतोय, पण तो काय मिळायला तयार नाही. बरं, हे काय पक्षाची मागणी नाही, सामान्य लोकांना आता कळून चुकलंय का मतदार याद्यांमध्ये घोळ आहे, ती मतदार याद्या स्वच्छ झाल्या पाहिजेत, यासाठी असणारा जी काही मागणी आहे त्या मागणीच्या बाबतीत काही बोलायला तयार नाही. आणि म्हणून आता पुढे मागे कोर्टामध्ये जाण्याची सुद्धा आमची प्रक्रिया आहे. आज पण आम्ही चोकलिंगम साहेबांना तिकडचं काय झालं ते सांगितलं, काय ते बोलले आम्ही सकारात्मक आहोत. याच्यापूर्वी दोन आयोग एकत्र कधी भेटत नव्हते, बोलत नव्हते, आता दोन आयोग एकत्र बसून आम्ही काहीतरी मार्ग काढतो
असं ते म्हणतायत. परंतु सर पाहायला गेलं ऑक्टोबर दोन हजार चोवीस नंतर ज्या याद म्हणजे ती यादी आहे तीच कंटिन्यू केली गेली आणि जे नवे मतदार आहेत, नव मतदार आहेत ते त्यामध्ये इन्व्हॉल्व नाही आहेत, तरी चाळीस लाख मतदान कसं वाढलं हा एक प्रश्नचिन्ह उद्भवतो.
हो. त्याच विषयासाठी लोकसभेनंतर जे मतदान वाढलं आणि लोकांमध्ये जे जागरूकता आली, सन्माननीय राहुल गांधी साहेबांनी काढून दाखवलं, नंतर मग राज ठाकरेंनी दाखवलं, सन्मान्य आदित्य साहेबांनी दाखवलं, त्याच्यात बऱ्याचशा लोकांच्या गोष्टी लक्षात आल्या आणि त्याच्यामुळेच घोळ आहे हे लक्षात आलेलं आहे. आता घोळ जर लक्षात आला तर दुरुस्त करणार की नाही ही साधी मागणी आहे. याच्यावरती सुप्रीम कोर्टाने पण विचार करण्याची आवश्यकता. सुप्रीम कोर्ट कधी असं बोलणार नाही की याद्यांमध्ये जो काय घोळ आहे तो घोळ तसा ठेवा, काय संविधानाने तसं काय सांगितलेलं नाही ना. स्वच्छ यादी पाहिजेत, फेअर आणि हा निवडणुका झाल्या पाहिजेत.
पण सर तुम्ही आता दोन्ही बाजू तपासल्या, म्हणजे नाण्याची एकच बाजू तपासली नाही तर केंद्रीय निवडणूक आयोग पण बघितलं, राज्य निवडणूक आयोग पण बघितलं, दोघांसोबत सतत संवाद देखील तुमचा सुरू आहे, परंतु ज्या पद्धतीने उत्तरं येत आहेत कुठेतरी हलगर्जीपणा दोन्ही आयोगांचा वाटतोय का या संदर्भात?
मला असं वाटतं की दबावाखाली सगळं काम चालू आहे, नाहीतर असं कधी होणार नाही. याच्यापूर्वी झालं असेल, आम्हाला माहिती नाही, पण याच्यापूर्वी या स्वायत्त संस्था असताना या संस्थांकडून आमची अपेक्षा नाही.
पण ह्या संस्था आहेत सर, ह्या संस्था
आता आमच्या अपेक्षा कोर्टाकडून, सुप्रीम कोर्टाने याच्या बाबतीमध्ये इंटरेस्ट फेन्स केला पाहिजे आणि याद्या स्वच्छ करून आम्हाला निवडणुकीला आम्हाला निवडणूक हवं आहे, निवडणुकीला जायचं नाही आम्हाला, एवढ्या निवडणुका लढवल्या जाते, एक निवडणूक आम्ही लढवणार नाही का? तर याद्या स्वच्छ करून यावेत अशी आमची प्लीज प्रे सुप्रीम कोर्टाला आता आहे.
खरं पाहायला गेलं तर मनसैनिक असतील, शिवसैनिक असतील, दोघंही कंबर कसून तयार आहेत. खरं पाहायला गेलं तर मनसेला कमबॅकचा हा नवा प्रयत्न आहे, म्हणजे मनसे जी आहे ती नव्याने उभारी घेऊ शकते या निवडणुकीमध्ये. आणि आता पाहायला गेलं तर नगरपालिका नगरपंचायत लागलेल्या आहेत, त्यामध्ये आपले उमेदवार उतरतीलच, परंतु याद्या निर्दोष केल्याच नाही आहेत. रा
त्याच्यावरच आमची लढाई चालू आहे. त्याच्यावर आता बैठका होत्या, वरिष्ठ लोक आपापसात बसत आहेत.
पण त्या म्हणजे निवडणुकीच्या आधी काही करू शकेल आयोग असं वाटतं?
मला असं वाटतं की त्या बाबतीमध्ये पक्षप्रमुख सगळ्या पक्षाचे प्रमुख निर्णय घेतील, पण निवडणूक आयोगावरती आता दबाव तर आलेला आहे, पब्लिकचा दबाव आलेला आहे, एकंदरीत ते कामाला लागले असं दिसतंय, पण त्यांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये काम सुरू करून याद्या निकोप केल्या पाहिजे.
मनसेने एक भूमिका घेतली होती की जिथे दुबार मतदान मतदार दिसेल त्याला ठोका, म्हणजे त्या पवित्र्यावरती ठाम आहे मनसे.
त्या बाबतीमध्ये क्लिअर कट साहेबांनी आदेश दिलेले आहेत काय की जर अशा प्रकारचा जर कोणी दुबार मतदान करण्याचा प्रयत्न केला तर त्या बाबतीमध्ये आदेश पक्षाचा आलेला आहे.
अगदी शेवटचा प्रश्न घेतोय. महाविकास महाविकास आघाडी संपूर्ण एकवटलेली आहे, परंतु जेव्हा ह्या ठिकाणी म्हणजे मोर्चा हो झालेला रविवारी तेव्हा काँग्रेसचे जे मुंबईचे नेतृत्व आहे ते दिसले नाहीत. महाविकास आघाडीने कुठे एकजुटीने हा लढा द्यायला पाहिजे. खरं पाहायला गेलं तर लोकशाहीला लोकशाहीच्या उत्सवाला वाचवण्यासाठी तुम्ही लोक एकत्र आलेलात. काय काँग्रेसच्या नेत्यांना काय सांगाल, विनवून विनंती कराल आपल्या माध्यमात?
विनंती करायचं कारण नाही, त्याचं कारण असं की त्यांचं नेतृत्व जे आहे ते इथे जरी असलं तरी ते दिल्लीतून सगळं ऐकतात. दिल्लीत होतं, आमच्या इथं आमच्या इथं आमचा निर्णय होतो, इथला निर्णय आम्ही आणि आमचे नेते घ्यायला सक्षम आहेत, त्यांना दिल्लीला विचारावं लागतं. आणि आता जे काय आम्ही एकत्र आलेलो आहोत तो या मतदार याद्यांच्यासाठी एकत्र आलेलो आहोत. पुढचा निर्णय जो आहे तो त्याच्या बाबतीमध्ये पक्षप्रमुख निर्णय घेतो.
धन्यवाद सर आमची संवाद साधल्याबद्दल. आपल्यासोबत मनसे नेते बाळा नांदगावकर होते. खरं पाहायला गेलं तर अनेक भेटीगाठी घडलेल्या आहेत, म्हणजे यापूर्वी संपूर्ण महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ, विरोधकांचं शिष्टमंडळ एकवटलेलं पाहायला मिळालं आणि निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोग त्यांच्या भेटीला गेलं. आणि त्यानंतर आपण जर पाहिलं ज्या काही दोन तीन बैठका झाल्या त्या बैठकीनंतर एक संयुक्त प्रेस कॉन्फरन्स झाली, त्याचनंतर मोर्चा झाला. परंतु ज्या याद्या दोन हजार ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये जी यादी आहे तीच यादी कुठेतरी कंटिन्यू ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे यापुढे जी निवडणूक होणार आहे, महापालिकेपर्यंत जी निवडणूक होणार आहे, म्हणजे नगरपालिका महा नगरपालिका महानगरपालिका, त्याचबरोबर आता ज्या निवडणुका लागलेल्या आहेत त्यामध्ये देखील हीच यादी कंटिन्यू असणार आहे. अनेक दुबार नावं आहेत, राज ठाकरेंनी दाखवली आहेत, त्याचबरोबर उद्धव ठाकरेंनी दाखवली आहेत, आदित्य ठाकरेंनी दाखवली आहेत. संपूर्ण विरोधक जे आहेत ते कंबर कसून या विरोधात जे आहे ते तयारी करताना पाहायला मिळत आहे. परंतु हीच गोष्ट निवडणूक आयोगाला का दिसत नाहीये, निवडणूक आयोग याच्या विरोधात कोणतीच जी आहे ती पावलं का उचलत नाहीये हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. खरं पाहायला गेलं तर दिल्लीतल्या केंद्रीय निवडणूक आयोगाला भेट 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 दिली होती, त्या संदर्भात त्या चो चोकलिंगम यांच्यासोबत संवाद साधण्यासाठी आलेले. या भेटीमध्ये देखील त्यांच्याकडनं मागणी जी आहे ती करण्यात आलेली आहे. तर चोकलिंगम यांच्याकडून असं सांगण्यात आलंय की आम्ही म्हणजे केंद्रीय निवडणूक आयोग आणि राज्य निवडणूक आयोग आता एकत्रितपणे येऊन या विषयावर काम करू आणि जे काही दुबार मतदान आहेत किंवा मतदार यादीमधले जे काही घोळ आहेत ते कशा पद्धतीने कमी करता येतील किंवा ते घोळ कशा स पद्धतीने संपूर्ण संपवता येतील आणि संपूर्ण यादी निर्दोष कशी होईल ह्या पद्धतीने आपण जर पाहिलं तर संपूर्ण निवडणूक आयोग काम करणार आहे. परंतु यामध्ये देखील विरोधकांचा विश्वास नाहीये, बैठका सुरू आहेत तरी विश्वास नाहीये. विरोधक आता न्यायालयात या संदर्भात जी आहे ती पुढची सुनावणी घेऊन जाणार आहे. त्यामुळे नेमकं न्यायालयात काय घडतंय, न्यायालय काय सांगतंय हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.